राधा ही बावरी. वरून साध ऐकुनी होई, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. आज इथे या तरुतळी सूर वेणूचे खुणावते, तुझ सामोरी जाताना उगा पावले घुटमळते. हे स्वप्न असे की सत्य म्हणावे, राधा हरपून जाई. हा चंद्र चांदणे धगा आडुनी प्रेम तयांचे पाही, त्या सप्तसुरांच्या लाटेवरनी साध ऐकुनी होई. राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. तान विसरून भानही वाट कुणाची बघते, रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिर फिरते. ऐकून तान विसरून भानही वाट कुणाची बघते, त्या सप्तसुरांच्या लाटेवरून साध ऐकुनी होई. राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी.